जय शिवराय मित्रांनो, kokanchasantosh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पिकनिकची ट्रिप काढलेली आहे कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये. आणि आमची पाहताय पिकनिकची गाडी श्री कात्रादेवी म्हणून. मित्रांनो, ही गाडी आमच्याच गावातली आहे. मित्रांनो, आता आपण गाडीची पूजा करून घेणार आहोत. गाडीला हार हार फुलं घालून घेणार आहोत. मित्रांनो, यावेळी आम्ही कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी, ज्योतिबा आणि बाळूमामा आणि सोलापूरमध्ये तुळजाभवानी, अक्कलकोट आणि पंढरपूर अशी सहा ठिकाणं आपण ठेवलेली आहेत. मित्रांनो, जेवढे आपल्या ठिकाणं हो करता येतील तेवढे आपण करायचे आहेत. आपण गाडीला झेंडाही बांधून घेणार आहोत. मित्रांनो, आपण गाडीवरती स्वस्तिक काढून घेऊया.
मित्रांनो, आता नारळाला हळद कुंकू घालून गाऱ्हाणं घालून घेऊया. मित्रांनो, आता आपली पिकनिकची गाडी सुरू झालेली आहे, पाहू शकता. मित्रांनो, पाठोपाठ तीन दिवस सुट्टी असल्याने ट्रॉफिक पाहता किती आहे. ट्रॉफिक आम्हाला भरपूर भेटली आता. शनिवार, रविवार, सोमवार सुट्टी असल्याने ट्रॉफिक भरपूर लागली आहे. मित्रांनो, आपण आता गाडी वॉशरूमसाठी थांबवलेली आहे. रात्रीमध्येच कुठे गाडी थांबवलेली नव्हती उशीर झाल्यामुळे, ट्रॉफिक असल्यामुळे भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे आता आपण गाडी वॉशरूमसाठी थांबवलेली आहे. इथला तुम्ही नजारा पाहू शकता, किती मस्त नजारा आहे. मित्रांनो, हे कार्यालय आहे. आजूबाजूला झाडं किती पाहते मस्त आहेत. मित्रांनो, आपण आता अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, सोलापूरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे पवि परमपवित्र तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोटची भूमी ही स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. मित्रांनो, सोलापूरहून स्वामी जे अक्कलकोटला आले ते परत शेवटपर्यंत तिथेच राहिले. बावीस वर्ष स्वामींचे वास्तव्य वटवृक्षाच्या छायेत होते आणि आज त्याच पुण्यस्थळी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर उभे आहे. मित्रांनो, पाहू शकता किती गर्दी आहे भाविकांची. भाविक भरपूर लांबून लांबून दर्शनासाठी येतात स्वामींच्या.
आपण गाडी घेऊन पार्किंग जातोय. पार्किंगला गाडी लावणार आहोत आपण तिकडे. मित्रांनो, आता आपण गाडी पार्किंग लावलेली आहे आणि आता आपण चाललो आहोत. मित्रांनो, पहिला आता आपण आंघोळ करून मग स्वामीचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, हे स्नानगृह आहे. इथे प्रत्येकाचे पन्नास रुपये घेतात आंघोळीसाठी आणि ते पण गरम पाणी भेटतं. इथं आरामही करू शकता तुम्ही, चांगली सोय आहे. तुम्ही पाहू शकता इथेही स्वामींची मूर्ती आहे, छान प्रकारे अप्रतिम मूर्ती आहे. मित्रांनो, आता आपण आंघोळ करून स्वामींच्या दर्शनासाठी चाललो आहोत. तुम्ही बाहेर दुकाने पाहू शकता, इथे हार आहेत, फुले आहेत.
मित्रांनो, श्री स्वामींच्या प्रसन्न मुखवट्याचे विलोभनीय दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे असते. मित्रांनो, भक्तांना सकाळी साडेसात ते साडेनऊ वेळेत पूजा, अभिषेक, लघुरुद्र करता येते आणि सकाळी साडे अकरा वाजता नैवेद्य आरती होते. आणि सायंकाळी पावणे आठ वाजता आरती, धुपारती व शेजारती होते. मित्रांनो, आता आपण वटवृक्षाजवळ पोहोचलेलो आहोत. पाहू शकता किती गर्दी आहे स्वामींच्या दर्शनासाठी. मित्रांनो, हे वट हे वटवृक्ष आहे, पाहू शकता. मित्रांनो, मंदिर गाभारा चांदीच्या नक्षीदार वस्त्राने सजवण्यात आला असून गाभाऱ्याच्या मागे स्वामींची छोटी सोनेरी मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, स्वामींचं दर्शन घेताना कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की करत नाही कोणी, शांतप्रमाणे दर्शन होतं. तुम्ही पाहू शकता सर्व भक्त शांतपणे दर्शन घेतात, कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की होत नाहीये.
मित्रांनो, आता आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. पाहू शकता, श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर परिसरात गणेश व मारुती व नागदेवतेच्या मूर्तीचे दर्शन घडते. मित्रांनो, मंदिरातील शेजघर समोरील परिसरात चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांपासून साकारलेली स्वामींची बारा फूट व दहा फूट रुंदीची शांतिदायक प्रतिमा आहे. पाहू शकता समोर स्वामींची. मित्रांनो, आता आपण महाप्रसाद घेण्यासाठी चाललेलो आहोत. ही महाप्रसादाची लाईन आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, इथे महाप्रसाद मोफत मिळतो, कुठल्याही प्रकारचं शुल्क घेत नाहीत. मित्रांनो, पाहू शकता, हे महाप्रसाद अन्नछत्र आहे. सर्व भाविक इथे जेवून जातात. मित्रांनो, अन्नछत्र हे दुपारी बारा ते तीन व रात्री नऊ ते अकरा या वेळेस सुरू असते. गर्दीच्या वेळेस किंवा उत्सवाच्या दिवशी हे अन्नछत्र अहोरात्र सुरू असते. आलेला भक्त विमुख होऊन जात नाही, हे या अन्नछत्राचे विशेष आहे. मित्रांनो, इथे पण तुम्ही पाहू शकता स्वामींची छान मूर्ती आहे, सुंदर अशी. मित्रांनो, अन्नछत्रात रोज अंदाजे दहा हजार ते गर्दीच्या विशेष दिवशी सुमारे एक लाख स्वामी भक्त महाप्रसाद घेऊन जातात. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या या पावन नगरीमध्ये अन्नछत्र असावे ही कल्पना सन्मान्य जन्मेजय भोसले महाराजांनी उचलून धरली व एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी श्री गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर हे अन्नछत्र सुरू करण्यात आले. मित्रांनो, आता आपण महाप्रसाद घेऊन आपण बाहेर आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता स्वामी महाराजांची सुंदर प्रकारे प्रतिमा आहे आणि त्यांच्याच बाजूला आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, बाहेर आल्यावरती आपल्याला स्वामींचे फोटो मूर्त्या पाहू शकता, किती चांगल्या प्रकारे आहेत.
मित्रांनो, इथे पाहू शकता शिवस्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं, खूप भारी वाटतंय. मित्रांनो, इथे आल्यावरती खूप भारी वाटतं, मन एकदम प्रसन्न होऊन जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओमध्ये माहिती त्यांना काय चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद मित्रांनो.